Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सतत नाविन्याचा ध्यास घेतलेल्या टायगर इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिनांक 11 एप्रिल रोजी आपल्या संपूर्ण आयुष्याला समाज प्रबोधनाकरता वाहणारे विचारवंत, गरिबांचे कैवारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी या कृतीला अनुसरून स्त्री शिक्षणाची क्रांतीज्योत पेटवणारे क्रांतिकारी समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि अहिंसा, सत्य, तपस्या या तीन गुणांच्या आधारे मानवतेचा संदेश देणारे जैन धर्माचे 24वे तीर्थकार श्री वर्धमान महावीर यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि भगवान वर्धमान महावीर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक PS Patil यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले आणि श्री वर्धमान महावीर यांच्याविषयी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्यात पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. महात्मा ज्योतिबा फुले आणि वर्धमान महावीर यांच्याविषयीच्या विविध गोष्टी विद्यार्थ्यांनी सहजपणे मांडल्या. कार्यक्रमात टायगर इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील, प्राचार्य PS Patil, Azeem Shaikh, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, विभाग प्रमुख नम्रता बिडिस्कर, वृषाली पाटील, क्लार्क श्रीकांत खैरनार, सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. बापूसाहेब वाडिले, Daksh Police News, Parola.